नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांकरता राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता अर्ज नेमका कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या भरघोस यशानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आता आपला जो काही मोर्चा आहे तर तो मोर्चा या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. राज्यातील पासष्ट वर्षावरील जे काही नागरिक असतील किंवा जे काही नागरिक आहेत तर अशा नागरिकांना एक वेळचं तीन हजार रुपये अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. या राज्यामध्ये सद्यस्थितीत आपण जर पाहिलं तर एक कोटी पन्नास लाखांपेक्षा जास्त सुद्धा जवळपास आपले जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर ज्या ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या आजारांचा सामना या ठिकाणी करावा लागतो आणि अशा ज्येष्ठ नागरिकांना जे काही वयो श्रवण यंत्र असतील, चष्मे असतील, ट्रायपॉड असेल, तुमचं वॉकर असेल किंवा विविध गोष्टी असतील, जे काही इतर साहित्य असेल अशा साहित्याची खरेदी करासाठी यासाठी शासनाच्या माध्यमातून डीबीटीच्या द्वारे म्हणजेच डायरेक्टली बेनिफिट टू ट्रान्सफरच्या द्वारे तीन हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी वर्ग केलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भात अटी आणि शर्तीबद्दल व्हिडिओ आपण या चॅनलवरती आपल्या चॅनलवरती अगोदर बघितलेला असेल, पात्रतेचे निकष या ठिकाणी बघितलेले असेल आणि आजच्या यो या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेकरता ऑफलाईन पद्धतीचा अर्ज नेमका कसा करायचा हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी पाहू शकतो. याची लिंक जी काही आहे तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्र, वय मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरताचा अर्ज आहे. या ठिकाणी आपण वर्ष दिलेलं आहे, जिल्ह्याचं नाव टाकायचंय, पासपोर्ट साईज फोटो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं पूर्ण नाव या बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल, पत्रव्यवहाराचा पत्ता, अर्जदाराचा आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. त्याचबरोबर आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आणि त्याचा नंबर, पेज नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मतदान कार्ड, मतदान कार्डचा नंबर आणि त्या मतदान कार्ड जोडून त्याचा पेज नंबर टाकायचा आहे. जन्मतारीख, शाळा सोडल्याचा दाखला असेल, तुमचा आधार कार्ड असेल, दहावीचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्माचा दाखला असेल, ती जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आणि जे जोडलेलं कागदपत्र आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. वय वय जे काही आहे मित्रांनो, एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत वयाची अट पासष्ट वर्ष पूर्ण असायला पाहिजे. त्या वयाचा दाखला आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे आणि <clears throat> त्याचं पेज नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. शिक्षण किती आहे, अंतिम शिक्षण अर्हता नमूद करायचे किंवा किती शिक्षण आहे, प्रमाणपत्र जोडलेलं असेल तर प्रमाणपत्राचा क्रमांक, त्यानंतर जात, मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला प्रत सोबत आपल्याला जोडायची आहे. जर तुम्ही ओपन कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर काहीही जोडायची गरज नाहीये, परंतु तुम्ही जर कास्टमध्ये असाल, कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला या ठिकाणी प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे, जात टाकायची आणि या ठिकाणी पेज नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर नोकरी व्यवसाय आहे का, नोकरी असेल तर नोकरी, नाही तर निरंक आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे.
उत्पन्नाचं स्वयंघोषणापत्र आपल्याला खाली दिलेलं आहे तर ते जोडायचं आहे. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा बी पी एल कार्ड क्रमांकासहित, जर आपण अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असेल तर या ठिकाणी कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि त्याची झेरॉक्स जोडलेली त्याचा पेज नंबर या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर दिव्यांग असाल तर दिव्यांगाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रमाणपत्र जोडायचं आहे आणि त्याचं जे काही आहे तर ते या ठिकाणी टक्केवारी टाकायची आणि प्रमाणपत्राचा क्रमांक या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन आपण घेत आहात का, त्याबाबत जर घेत असाल तर या ठिकाणी हो किंवा नाही टाकायचं किंवा निरंक आपल्याला याबाबत टाकून द्यायचं आहे. मागणी करण्यात आलेलं उपकरण नेमकं आपल्याला कोणतं लागतं तर साहित्याचं नाव आहे त्या ठिकाणी चष्मा आपण घेऊ शकता, श्रवण यंत्र घेऊ शकता, ट्रायपॉड घेऊ शकता, स्टिक व्हीलचेअर घेऊ शकता, त्याच्यानंतर फोल्डिंग वॉकर घेऊ शकता, कमोड खुर्ची, निब्रेस, लिंबर बेल्ट किंवा सायकल कॉलर या ठिकाणी आपण घेऊ शकता. तर या पद्धतीचे यंत्र आपण घेऊ शकता. मागणी केलेल्याची साहित्याची अंदाजित किंमत किती आहे तर ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे. उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थीचे देयक, इनव्हॉइस प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला जोडले जोडले आहे का, असेल तर जोडायचं आहे, नाही तर आपल्याला या ठिकाणी निरंक टाकायचं आहे. मागील तीन वर्षात लाभ घेतला असल्याचे स्वयंघोषणापत्र, त्याचा पत्राचं या ठिकाणी काही टाकायचं नाही, बट त्या पत्राचा पेज नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचं नाव, बँकेचे पासबुकची प्रत आपल्याला जोडायची, या ठिकाणी बँकेचं नाव आणि या बॉक्समध्ये पासबुकचं झेरॉक्स जोडल्याची त्याची पेज नंबर टाकायचा आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे, त्याच बँकेचा I F C S code आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ही सगळी माहिती टाकून झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ठिकाण आणि दिनांक टाकून यावरती अर्जदाराचं या ठिकाणी खाली नाव लिहायचं आणि वरती आपल्याला स्वाक्षरी करून द्यायची. तर अशा पद्धतीनं पूर्ण अर्ज आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा. अर्ज भरून घेतल्याच्या नंतर मित्रांनो याचबरोबर याच्यासोबत एक उत्पन्नासंबंधित घोषणापत्र आपल्याला जोडायचं आहे, ज्यामध्ये पूर्ण माहिती आपल्या वार्षिक उत्पन्न याप्रमाणे आहे, याबाबतचं एक स्वयं घोषणापत्र या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. याबरोबर दुसरं एक घोषणापत्र आहे ज्यामध्ये आपण इतर <clears throat> ज्या काही योजनांच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचा लाभ घेतलेला नाही, अशा प्रकारचा लाभ आपण गेल्या तीन वर्षामध्ये घेतलेला नाही, याबाबतचं एक स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र जोडायचं आहे, याच्या संदर्भातील वैद्यकीय प्रमाणपत्र आपण या ठिकाणी बघू शकता की आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र आपण या ठिकाणी बघू शकता. तर त्यासाठी जे काही कागदपत्र आहे मित्रांनो तर ते पूर्ण खाली आपण ज्यावेळेस जाऊ अर्जाच्या नमुनामध्ये त्या ठिकाणी आपण <clears throat> दिसून जाईल. मतदान कार्ड असेल, Aadhaar card, bank passbook, Aadhaar link असलेल्या बँके आधार लिंक असल्याचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वार्षिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्नाची मर्यादा दोन लाख असण्याचा दाखला, रेशन कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल, पत्त्याचं प्रूफ असण्यासाठी आणि फोटो. तर ही सगळे जे काही कागदपत्र आहेत तर ही लागणार आहेत. प्रत्येक कागदपत्र जे ज्या पेजला जोडलेलं आहे त्या पेजवरती नंबर अर्जामध्ये या ठिकाणी जोडायचा आहे. आणि अशा प्रकारचा हा विहित नमुन्यातील जो काही अर्ज आहे तर आपल्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण समाज कल्याण कार्यालय जे काही जिल्ह्याच्या ठिकाणी राहतं त्या कार्यालयावरती आपल्याला जमा करायचा आहे किंवा तुमची जी काही तहसील असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकत्रितपणे अर्ज केले जात असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हा अर्ज देऊ शकता. आणि अशा प्रकारचा हा अर्ज केल्यानंतर पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता राज्य शासनाच्या माध्यमातून डीबीटीद्वारे डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये, बँक आधार लिंक खात्यामध्ये तीन हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज नेमका आपल्याला कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे याबाबतची माहिती आपण जाणून घेतली. याच्या संबंधातील विचारली जाणारी एक अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी होती. चर्चा सध्या चर्चांना उधाण आलेलं होतं की वयोश्री योजना काय आहे, कशा पद्धतीचा आपल्याला अर्ज करता येणार आहे, तर ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.